माझं नाव नंदा तुकाराम माने, राहणार कवठेएकंद, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मतकुणकीच्या वाटेला आमची बाग आहे. चार वर्ष झाली बाग लावून. मला जाधव सरांनी, मयूर सरांनी ट्रीटमेंट येऊन एक वर्ष झालं देतात. त्याच्यामुळं आमचा माल खूप चांगला आलाय, कमी खर्चात आलाय. ही जाधव सरांनी, मयूर सरांनी सांगितल्यानंतर त्यांनी ट्रीटमेंट देतो म्हणल्यानंतर फुकट ट्रीटमेंट देतो म्हणले आणि या लागल्यानंतर माती तपासणी करून घेतली, पानाची तपासणी करून घेतली, काय त्याच्यात घटक कमी आहेत ते त्यांनी द्यायला चालू केल्यानंतर बाग आमची चांगली आली. बागेला पाणी नव्हतं इथं आमच्या गावाला कवठेएकंदला. मग की मी कवठेएकंदच्या आल्या आल्यानंतर आम्ही शेततळे पाडून शेततळ्यात पाणी टाकून ही बाग लावली. नाही तर आमच्यापाशी काही सकट नव्हतं. आम्ही चार गया, चार मसर, शेरड असं करून आम्ही चालवत होतो. माझा मुलगा बाहेर कामाला एम I D सीत येऊन जाऊन काम करतोय. आम्ही नवरा बायको काम करतोय बागेचं. त्यांना होत नाही म्हणून मी काम करते. मग हे सर गाठ पडल्यानंतर आम्हाला जरा त्यांची गोडी लागली की हे बाबा ट्रीटमेंट चांगले देते, ते कमी खर्चात देते, ही काळजी घेतात बागेची. आम्हाला माहिती अगदी शांत स्वभावानं अशी बागेची माहिती देऊन देतात, समजून सांगतात, ही केल्यानंतर ही होईल असं करून आम्हाला आत्तापत्र सरांनी या बागेची, जाधव सरांनी, मयूर सरांनी आम्हाला भरपूर साथ दिल्या आणि त्यांच्यामुळे ही ह्या वर्षी माल चांगला आलाय. त्याच्यामुळं आता व्यापारी आमचा माल जायला पंधरा दिवस अवकाश आहे तरी हे आमचा माल बघायला भरपूर लोक आता व्यापारी या लागलेत. ह्या वर्षी मयूर सरांनी, जाधव सरांनी की भरपूर आम्हाला ह्या कुजव्यातनं आणि दावण्यातनं भरपूर बाग वाचवून दिली त्यांनी. भरपूर म्हणजे एक दिवस आड त्यांनी आम्हाला भेटायला येत होते, हे आज औषध करा घ्या, ती औषध घाला. त्यांच्यामुळे ही आज उभा आहे. ह्या बागेला मार्गदर्शन तर पाहिजेलच, बागेला त्याशिवाय बाग पिकत नाही आणि माल चांगला क्वालिटीचा होत नाही. आणि त्यांच्यामुळेच आज माझी बाग चांगली आली, जाधव सरामुळे, मयूर सरामुळे की आज क्वालिटी चांगली झाली. शेजापाजाऱ्यांच्या पेक्षाही आमचा माल चांगला आहे. त्यांच्या बागेत कुजवा आलाय जास्त जास्त कुजव्यातनं, त्यातनी सरांनी आमची बाग कुजव्यातनं वाचवली. फावरिंग पासून बिरीसायझर मारलं, त्याच्यामुळे कुजवा थांबला. त्याच्यानंतर ही काम करायला लागलंय की आता फुगवणीसाठी बी काम करते म्हणताना ही बिरीसायझर आता माल फुगवायसाठी सगळं चालू आहे. मयुरी सरांचं, जाधव सरांचं मी आभारी आहे का त्यांनी आम्हाला कल्पना चांगली दिली, त्यांच्याबद्दल माहिती चांगली दिल्यामुळं आमचं आमचा प्लॉट चांगला आलाय.